Hi friend, Maharashtra recipe swaad या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळा स्पेशल दुधी भोपळ्याची कोशिंबीर कशी करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर ही कोशिंबीर अगदी झटपट तयार होते आणि खायला तितकी चविष्ट लागते. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला इथे मी दुधी भोपळा स्वच्छ धुवून घेतला आहे. तर याच्या आपल्याला दोन्हीकडच्या साईडचे देठ कट करून घ्यायचे आहे. तर देठ कट करून झाले की यावर जी साल आहे ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. त्या इथे तुम्ही बघू शकता यावर जी साल मी पूर्ण काढून घेतली आहे. तर याला आपण आता खिसून घ्यायचं आहे. तर दुधी भोपळा कोवळा असल्यामुळे यातील आपल्याला बिया काढायच्या नाही, तर पूर्ण दुधी भोपळा आपण खिसून घेणार आहोत. तर दुधी भोपळ्याला तुम्ही खिसून घेऊ शकता किंवा मग याच्या बारीक फोडी कट करून तुम्ही कुकरला देखील शिजून घेऊ शकता, परंतु दुधी भोपळा खिसल्यामुळे लवकर शिजला जातो. तर इथे मी सर्व दुधी भोपळा व्यवस्थित खिसून घेतला आहे. तर गॅसवर पॅनमध्ये एक एक चमचा तूप टाकून घेतला आहे. तर तूप मेल्ट झालं की यामध्ये आपण आता हे खिसलेला दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे. तर या दुधी भोपळ्याला आपल्याला एक अर्धा मिनिट या तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. तर या अगोदर देखील मी काकडीची कोशिंबीर कशी करायची याचा देखील व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. त्याचा देखील लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ते देखील तुम्ही चेक करू शकता. तर इथे मी एक अर्धा मिनिट या तुपामध्ये ह्या दुधी भोपळा छान परतून घेतला आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. तर पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, कारण या दुधी भोपळ्यामध्ये देखील थोडंसं पाणी असते. पाणी टाकले की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते दुधी भोपळा आपल्याला एक एक ते दीड मिनिटं झाकण लावून शिजून घ्यायचं आहे. तर या इथे आता एक ते दीड मिनिटं हा दुधी भोपळा मी व्यवस्थित शिजून घेतलाय. तर आपण आता झाकण उघडून पाहूया. तर इथे बघू शकता आपला हा दुधी भोपळा छान शिजला आहे, मऊ देखील झाला आहे. तर आपण आता गॅस बंद करायचा नाही, पाच मिनिटासाठी थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. तर इथे बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतला आहे. तर दही आपण आता छान फेटून घ्यायचं आहे. तर दह्याला आपल्याला जास्त वेळ फेटायचं नाही, अगदी हलकंसं फेटून घ्यायचं आहे. तर इथे दही मी छान फेटून घेतलं आहे. तर या इथे मी एक अर्धा चमचा साधा मीठ घेतला आहे, अर्धा चमचा काळं मीठ घेतला आहे, त्यानंतर एक मोठा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घेतली आहे, त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घेतली आहे. तर हे सर्व साहित्य आपण आता या दह्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर साधं मीठ, काळं मीठ आणि एक चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेऊया. त्यानंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. तर यामध्ये आपण आता हे थंड झालेला दुधी भोपळा टाकून घ्यायचा आहे. दुधी भोपळा टाकून घेतला की व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
त्या इथे हा दुधी भोपळा मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर आपण आता याला या कोशिंबीरला तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी मी तडका पॅनमध्ये एक चमचा तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाले की यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकली आहे. मोहरी छान तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या टाकून घ्यायच्या आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि आपण हा तडका या कोशिंबीरवर टाकून घ्यायचा आहे. तर कोशिंबीरवर तडका टाकला की व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर पहा, मस्त आपली ही दुधी भोपळ्याची कोशिंबीर तयार झाली आहे. तर सर्व करण्याच्या अगोदर ही एक अर्धा तासासाठी फ्रीजमध्ये ठेवली आणि नंतर सर्व केली ती एकदम चविष्ट अशी कोथिंबीर कोशिंबीर लागते. घरी नक्की ट्राय करून पहा. तर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.